नर्मदा माता पायी परिक्रमा करत असताना रात्री रतनपूरला आम्ही होतो. आता जयंती माता मंदिर इकडे चाललो आहे, पण आम्ही स्वतः त्या ठिकाणी खिचडी बनवून घेतली होती. इकडच्या आश्रमामध्ये खिचडी आहे जयंती माताला, पण इकडे टोमॅटो टाकतात, कोथिंबीर टाकतात, जिरे टाकतात. म्हणून आमचे विशाल महाराज आदी करून गोरक्षनाथ महाराज यांनी सकाळी उठून ही खिचडी बनवली. आज एकादशी आहे, हरिदिनी आहे, त्यामुळे अशी सुंदर खिचडी आमच्या हाताने बनवलेली आहे. केळी पण आणलेली आहेत आणि असं या जंगलामध्ये आम्ही थांबलेलो आहे. फक्त पाण्याचा थोडा आवाज येतोय. आमचे विशाल महाराज यांनी या खिचडीचं छान नियोजन केलेलं आहे. असे विशाल महाराज समोर आहेत, इकडे गोरक्षनाथ महाराज आहेत आणि पूर्ण जंगल या ठिकाणी आहे. समोर थोडं पाणी दिसलं, त्यामुळे या जंगलामध्ये आम्ही थांबलोय. अतिशय सुंदर आमचा हा प्रवास या ठिकाणी चालू आहे. असा आजचा आमचा एकादशीचा आनंद या ठिकाणी घेतोय. आज आमचा प्रवासाचा पन्नासावा दिवस आहे. अर्धशतक आम्ही आज प्रवासाचं पूर्ण केलं आहे. अजून अठ्ठावन्न दिवस आमचा प्रवास चालणार आहे. एकूण एकशे आठ दिवस या प्रवासाचे आमचे संपन्न होणार आहे. बघा समोर उंचच्या उंच अशा झाडी तुम्हाला पाहायला भेटेल. सर्व जंगल या ठिकाणी आहे. धन्यवाद. नर्मदे हर, खुश रहो जिंदगी भर.